लागवडी आपण जत मधील एक गायरान जमीन आहे त्या जमिनीवरील वीस हेक्टर जमिनीमध्ये वृक्ष जर आपण प्लॅनिंग करणार आहोत त्या प्लॅनिंग नुसार ज्या सर्व स्वयंसेवी संस्था आहेत त्याचबरोबर सर्व शासकीय कर्मचारी आणि शासकीय ऑफिसेस यांच्या माध्यमातून ती झाडं लागणे आणि त्याची जपणूक करणे याच्यासाठी आपण प्लॅनिंग करणार आहोत आणि येत्या वीस तारखेपासून आपण हे सर्व वृक्ष लागवडीसाठी प्रयत्न करणार आहोत किमान प्रत्येक एक प्रति तर एक हजार अशा पद्धतीने आपण वृक्ष लागवड करणार आहोत आज जत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळ तालुका म्हणून ओळखला जातो आणि याची परिस्थिती बदलण्यासाठी फ्रान्स आहे त्याच्याबरोबर वनाधिकारी यांच्या समवेत सगळे तलाठी सामाजिक संघटना सामाजिक संस्था यांचा सहभाग करून आज जत तालुक्यात एक वक्ष वृक्ष लागवडीची मोठ्या प्रमाणावर चळवळ उभा करण्यासाठी आज या निमित्तानं एक प्राथमिक बैठक आज या निमित्तानं घेतली आणि ती बैठकीनंतर वनविभाग आणि प्रांतसाहेब एक जागा आपण आयडेंटिफाय करून साधारणतः वीस वीस हेक्टर हे वृक्ष लागवडीचं यावर्षी सगळ्यांच्या माध्यमातून एकाच ठिकाणी वृक्ष लागवड करायची आणि त्याचबरोबर प्रशासनाच्या माध्यमातून जिथं जिथं त्यांचे ऑफिसेस असतील त्या ऑफिसेसच्या माध्यमातून सगळे वृक्ष लागवड करणे त्याचबरोबर जतनगर परिषदेचे सगळे ओपन स्पेस हे वृक्ष लागवड कंपल्सरी झाले पाहिजे अशा पद्धतीचे या मिटिंगच्या अनुषंगानं आज बैठकीच्या अनुषंगानं आज आदेश देण्यात आलेले आणि आज आजच दुपारी वन अधिकारी आणि प्रांतसाहेब बसून त्याचं प्लॅनिंग करतील आणि त्या पद्धतीनं या तालुक्यातलं वृक्ष लागवड या ठिकाणी वाढवण्यासाठी प्रयत्न केला जातो